नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज परत एकदा कापूस बाजारभावामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वरोरा, जिथे आवक दोनशे पस्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे एक रुपये व सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक पाचशे सत्तावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे साठ रुपये व सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक पस्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार चारशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सुद्धा सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मानवत, जिथे आवक सात हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे साठ रुपये व सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.